ANJANGAON SURJI नगर परिषदेचे नगराध्यक्ष ॲडव्होकेट कमलकांत लाडोळे यांच्या संकल्पनेतून नगर परिषद कार्यालयात सफाई कामगारपासून ते अधिकारी वर्गापर्यंत मागील 5 वर्षात सेवा देऊन सेवानिवृत्त झाले अशा कर्मचाऱ्यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. तसेच शहरातील व तालुक्यातील विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थी, खेळाडू, समाजसेवक, व्यावसायिक, सीए खेळाडू, कृषी तसेच हवाई सुंदरी, कोण बनेगा करोडपतीमध्ये 1 करोड रुपये जिंकणारी, शाळेत खिचडी शिजवणारी ताडे अशा क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्या व्यक्तींचा सत्कार नगराध्यक्ष कमलकांत लाडोळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मंचकावर नगराध्यक्ष कमलकांत लाडोळे, उपनगराध्यक्ष सविता बोबडे, गटनेता मनोहर भावे यासह इतर मान्यवर उपस्थित होते. तसेच सर्व नगरसेवक, नगर परिषदेचे कर्मचारी, पत्रकार, गावातील नागरिक यावेळी उपस्थित होते. रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.